Dilip Walse Patil यांच्यासमोर शरद पवार जिंदाबादच्या घोषणा देण्यात आल्या आहेत. shirur तालुक्यातल्या पाबळ गावातल्या बैलगाडा शर्यती दरम्यानचा हा प्रकार आहे. दरम्यान तुमचं जेवढं प्रेम शरद पवारांवर आहे तेवढंच माझंही आहे असं वळसे पाटील म्हणाले आहेत. मात्र काही राजकीय प्रश्न असतात, मला त्यावर बोलायचं नाही, खुलासा करायचा नाही असंही वळसे पाटील म्हणतायत.
भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने लगेच टँकर दे गेले आठ दहा वर्ष आपण देतो, सरकारची आपण वाट पाहत नाही. आणि म्हणून हे दोन्ही प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि अरे बाबांनो, मी तुम्हाला सांगतो, तुमचं जेवढं प्रेम माननीय पवार साहेबांच्यावर आहे त्याच तेच प्रेम माझं त्यांच्यावर पण आहे. मी चाळीस वर्ष त्यांच्या सोबत राहिलेलो आहे. आता काही राजकीय प्रश्न असतात, त्याच्याबद्दल मला खुलासा करायचा नाही. राजकीय सभेत राजकीय बोलू, पण आता आपण पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात आणि शेतीच्या पाण्याच्या संदर्भात त्याच्यामध्ये मार्ग कसा काढायचा ते पाहू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.